उपचार Guillain-Barré करायचा, हा संसर्गजन्य नाही. तो ज्या बॅक्टेरियामुळे ट्रिगर होतोय, बहुधा कॅम्पिलोबॅक्टर, तो संसर्गजन्य आहे, तो तुम्ही एकमेकांना देऊ शकता. पण नुसता तुमच्या शरीरात कॅम्पिलोबॅक्टर घुसून तुम्हाला Guillain-Barré नाही होत. तुमच्या इम्युनिटीने पण एक चूक करायला लागते. हे दोन दुष्टग्रह जुळून येतात तेव्हा Guillain-Barré होतो. 100 केसेस दिसत असतील पण लाखो कॅम्पिलोबॅक्टरच्या केसेस आहेत. त्यातल्या 100 जणांमध्ये या दोन चुका झाल्या, त्यांना Guillain-Barré झाला. आता काय करायचं, ज्यांना Guillain-Barré झाला आहे, व्हेंटिलेटरवर वगैरे आहेत, त्यांना प्राणपणाला लावून आहेत तसे टकाटक खणखणीत पूर्ण बरं करायचं. आणि बरे झालेले भिकारी नाही करायची, त्यांना जेवढी आर्थिक मदत देता येईल तेवढी द्यायची. जे लोक Guillain-Barré व्हायच्या उंबरठ्यावर आहेत त्यांना शर्थीने तिथून परत पाठवायचं. डायग्नोसिस झालं की झडप मारून IVIG द्यायचीच. गब्बरने तुमचे हात तोडायची वाट नाही बघायची. ये हात नाही फाशी का फंदा आहे. गब्बर जेव्हा तुमच्या हातात सुरुवातीला लागेल तेव्हा साल्याचा एन्काउंटर करून टाकायचा. ह्या पाण्याचा शोध घ्यायचा की इन्फेस्टेशन कसं झालं असेल, नक्की कॅम्पेलोबॅक्टरच आहे ना, जगाला याच्यात भयंकर इंटरेस्ट असेल, रिसर्च करता जगातून भरपूर पैसे मिळवायचे आणि हे सगळं इथेच थांबवायचं. किती सोपं आहे. Dr Ravi Godse.